मंगळ दोष निर्बली कसा ठरतो हे आपण गेल्या काही मागच्या रील्सच्या माध्यमातून पाहत आहोत. आज आपण एक नवीन मुद्दा पाहणार आहोत की ज्यामुळं मंगळदोष निर्बली होतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास नक्की फॉलो करा आणि ज्योतिष मार्गदर्शनासाठी मला नक्की संपर्क करा. तर आज असा मुद्दा आहे की मंगळदोष म्हणजे काय, ज्यावेळी तुमच्या पत्रिकेमध्ये एक, चार, सात, आठ आणि बारा या स्थानी जर मंगळ असेल तर त्याला मंगळदोष मानलं जातं. पण जर तुम्हाला मंगळदोष आहे आणि सप्तम स्थानामध्ये मकर राशीचा जर मंगळ तुमच्या पत्रिकेत आहे तर तो मंगळदोष पूर्णपणे निर्बली ठरतो, कारण मंगळ आणि शनीचं शत्रुत्व आहे आणि मकर ही पृथ्वी तत्वाची रास असल्यामुळं मंगळास ही तितकी पोषक अशी रास नाहीये. त्यामुळे सप्तम स्थानामध्ये मकर राशीचा जर मंगळ असेल तर तो मंगळदोष नक्कीच निर्बली ठरतो. याच्याऐवजी जर तो कुंभ राशीचा जर मंगळ असेल तर कुंभ ही वायू तत्वाची रास आहे आणि अग्नी आणि वायू, ज्यावेळी अग्नी आणि वायू एकत्र येतात त्यावेळी भडका उडतो, त्यामुळे जर तो कुंभ राशीचा असेल तर तो मंगळदोष त्रासदायक ठरतो. पण मकर राशीचा सप्तम स्थानामध्ये मंगळ असेल तर तो मंगळदोष पूर्णपणे नाहीसा होतो. अशा मंगळदोषाला कोणत्याही पद्धतीने घाबरून जाण्याची गरज नाही.